जय महाराष्ट्र. युनेस्को जागतिक वारसा यादीत समाविष्ट झालेल्या महाराष्ट्रातील अकरा किल्ल्यांचे नावे. पहिला किल्ला रायगड. रायगड जिल्ह्यामध्ये महाड शहराच्या जवळ तिथे जवळ आहे. तिथे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. दुसरा किल्ला शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ला हा पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यात आहे. तिथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. तिसरा किल्ला साल्हेर किल्ला. साल्हेर हा गड नाशिक जिल्ह्यामध्ये गुजरात बॉर्डर जवळ साल्हेर या गावात आहे. यामुळे या किल्ल्याला साल्हेर नाव दिले. चौथा किल्ला लोहगड किल्ला. लोहगड हा किल्ला पुणे जिल्ह्यामध्ये लोणावळा लोणावळ्याजवळ आहे. पाचवा किल्ला खांदेरी किल्ला. खांदेरी हा किल्ला अलिबाग येथील खांदेरी बेटावर आहे. पाचवा किल्ला सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग हा किल्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. किल हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला होता. सातवा किल्ला राजगड किल्ला. राजगड हा किल्ला पुणे जिल्ह्यामध्ये आहे. की हा किल्ला शिवा वेल्हे या गावाजवळ आहे. सव्वीस वर्षाआधी हे महाराष्ट्र सव्वीस वर्ष ही महाराष्ट्राची राजधानी होती. आठवा किल्ला प्रतापगड. प्रतापगड हा सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर जवळ आहे. तिथे शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता. नववा किल्ला सुवर्णदुर्ग किल्ला. सुवर्णदुर्ग किल्ला रत्नागिरी जिल्ह्यात दापोली तालुक्यात आहे. दहावा किल्ला दहावा किल्ला पन्हाळा किल्ला. पन्हाळा किल्ला हा कोल्हापूर जिल्ह्यात आहे. दहा अकरावा किल्ला विजयदुर्ग किल्ला. विजयदुर्ग किल्ला हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक जलदुर्ग आहे. आपले गड मावळे. ही शिवाजी महाराजांची राजमुद्रा आणि ही संभाजी महाराजांची राजमुद्रा. हा सगळा हा सर्व देखावा आम्ही गौरी आणि गणपतीच्या निमित्ताने केला आहे.